संपूर्ण देशभरामध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी नवचैतन्याची लाट पाहायला मिळाली. अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेला क्षण म्हणजेच अयोध्येतील श्रीराम मंदिरातील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त 22 जानेवारी 2024 रोजी या दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहामध्ये प्रभू श्रीरामाच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाते. अयोध्येमध्ये अभूतपूर्व आनंदाचं वातावरण यावेळी पाहायला मिळालं. त्याचबरोबर संपूर्ण भारतात हा आनंद उत्सव साजरा झाला. अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. त्याचबरोबर संपूर्ण भारतभर हा आनंद उत्सव सर्व भारतवासियांनी रामभक्तांनी एकत्र येऊन भजन कीर्तन तसेच शंखनाद, हनुमान चालिसा, रामभक्तीची भजने, पूजाविधी करून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्याचा संकल्प केलाय. या निमित्ताने ज्योती विद्यालयातील कला शिक्षक अरविंद अहिरे यांनी देखील आपल्या कला शैलीचं उत्तम उदाहरण म्हणून श्री राम मंदिराची प्रतिकृती चित्र स्वरूपात साकारली. विद्यालयातील विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी 22 जानेवारी 2024 रोजी हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केलाय. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून लेझिम पथक, झांज पथकाने गावात भक्तिमय वातावरण तयार केलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहित गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम नियोजित करण्यात आला. यावेळी उज्ज्वला हासे, रमेश कापडे, अरविंद हिरे, अण्णासाहेब शिरोळे, उमेश गुरव, नरेंद्र शिरसाट, निर्मला पवार, सुवर्णा घुगे, राजेंद्र पाटील, भाऊसाहेब बोराडे, पंकज नागरे, भरत आव्हाड, संतोष शेजवळ आदी उपस्थित होते.
मन राम रतन धन पायो पायो जी मन राम रतन धन पायो. वस्तु अमोलिक दिन मेरे सतगुरु, वस्तु अमोलिक दिन मेरे सतगुरु, कृपा कर अपनायो पायो जी मन, कृपा कर अपनायो पायो जी मन, राम रतन धन पायो पायो जी मन, राम रतन धन पायो. करचन फूटे चोर न लूटे, करचन फूटे चोर न लूटे, दिन दिन बढ़त सवायो पायो जी मन, दिन दिन बढ़त
Star 24 Fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.